पिले नाही, नाही होलसेलमध्ये पिले नाही, कारण का मला इथं लक्ष्मी ऐकत नाही. हो, आता सध्याची होईल नाही. हे बघ, हे असे. एका घंट्यात होईल काय, पण क्वालिटी
नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आपण आज आलो लोह्यामध्ये. तर लोह्यामधील ह्या एका आपण बघणार आहोत ह्या साईडला. तर बघितलं तर तुम्ही लक्ष्मीचे मुखवटे आलेले आहेत विकण्याकरता.
दोन्ही आणतो दाखवा. तीन द्या
तर खूप असं सुंदर मुखवटे आहेत, बघू शकता तुम्ही.
ऐका की मला कसं आहे माहिती आहे का, लई खुल्या कामात हिंडत बसावं वाटतं.
आणि आपण पूर्ण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर आपण बघू मुखवटे. चला तर काय किंमत आहे, किती किंमत सांगतात मामा, ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, ऐकायला भेटेल. तर स्किप न करता व्हिडिओ पूर्ण करा.
शायनिंग वाटतं पण ओरिजिनल
मी अशा
ग्लोसी.
ते काय जुन्या झाल्या तर लक्ष्मी आता तशा कोणी वापरणार झालंय. तुम्हाला काय आवडायला तर दोघीला तुम्हाला
बघा ग्लोसी असते.
ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे काय, हे आहेत पी ओ पीच्या,
हा, हे हे बऱ्याच जणांना कळत नाही.
ते जे आहेत ना ते कसे आहेत मामा, ते रोजला जे गणपतीला जे वापरतात नाही, ते म्हणाले ते दहा पंधरा वर्ष चालते हे.
गणपतीला तयार करतात. किती दिवस राहते हा, हे पंधरा वर्ष तुम्ही म्हणा.
काय
राम राम मामा.
राम राम राम.
तर आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मामा, हे लोह्यामधील हे ठिकाण जे कोणतं आहे, कोण्या ठिकाणी?
हे ठिकाण आहे बघा भाजीमंडीच्या पाठीमागे, प्रियदर्शिनी नगर.
हां हां हां
आपल्याकडे होलसेल व रिटेल पूर्ण लक्ष्म्या भेटतील, फायबर बॉडी, कापडी बॉडी, त्याच्यानंतर पत्रामध्ये कोथळी,
हां हां
ह्याच्यामध्ये कापडी बॉडीमध्ये कोथळी भेटेल, लक्ष्म्या भेटतील.
हां हां
अमरावती पॅटर्नमध्ये चांगल्या क्वालिटीच्या नंबर एकच्या लक्ष्म्या भेटतील.
हां म्हणजे क्वालिटी, कलर टिकाऊ.
कलर टिकाऊ गॅरंटेड आहे.
हां
ग्लोशीमध्ये कलर, ग्लोशीमध्ये पी ओ पीमध्ये भेटतील.
हां हां
ओरिजिनल कलरचे
म्हणजे कलरमध्ये बी प्रकार आहेत का?
प्रकार आहेत, तीन प्रकारचे, गुलाबी, अबोली, त्याच्यानंतर पिवळा, बदामी.
हां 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 म्हणजे जसं गिऱ्हाईक येईल तसं त्यानुसार.
जसं गिऱ्हाईक येईल तसं आपण सेल करतात.
हां, म्हणजे बरं. मला आता ह्या कोथळीची किंमत काय सांगता तुम्ही?
कोणत्या कोथळीची?
ह्या का ह्या त्या साईजची हो का ह्या?
ह्या कोथळीची, ह्या ह्या ते कापडी बॉडीमध्ये आहे, ह्या हे आहे ह्याच्यामध्ये कोटिंग बॉडीमध्ये, कोटिंग
हां हां कोटिंग प्लॅनमध्ये. हां, तर त्यांच्या रेट आता काय?
त्याच्यामध्ये रेट बाराशेवाले बी आहेत आणि हजार रुपयावाले आहेत.
बाराशेवाली कोणत्या आहे? पलीकडली का?
बाराशेवाली अलीकडे आहे, पलीकडे हजारवाली आहे.
हां, आणि ती पलीकडली हजारवाली.
हां
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे रेट आहे. आणि मला ही खूपच मूर्ती आवडल्या बघा.
हां, हे हे तुम्हाला बसेल सगळं सेट बसते बघा पंधरा हजारामध्ये, पूर्ण पंधरा हजारामध्ये हा सेट भेटेल.
ह्या ह्यांच्या रेट काय आहे? समजा सट पंधरा हजार. आणि ह्याचे म्हणजे आपला काढून जर ठेवायचं म्हणलं तर काढून ठेवता येतं का हे?
का सगळे सगळे पार्ट त्याचे अलग अलग होतात. हो, सगळे सगळे पार्ट तुम्हाला व्यवस्थित ह्याच्यामध्ये खोक्यामध्ये पॅक होतात, अलग अलग पार्ट होतात.
अलग अलग होतात. हां हां बघू शकता मित्रांनो. आणि त्यांची पण तुम्हाला कमी जास्त मध्ये देऊ शकतात ते.
संपर्कासाठी नंबर पाहिजे असेल तर तुम्हाला
हां, तुम थांबा. हां, तुमचा मला नंबर सांगा.
संपर्कासाठी नंबर सत्त्याण्णव सहासष्ट एकशे पंचेचाळीस सातशे त्र्याहत्तर, ज्ञानेश्वर रामगिरा संपर्क करू शकता.
हां, हां मित्रांनो, तुम्हाला जर मूर्त्या जर आवडल्या असल्या तर एक वेळेस इथं लोह्या लोह्यामध्ये येऊन तुम्ही
किती जोड्याला येते?
ते हाताचं दोन आणि ते जर घेतले तर
त्यांचा नंबर क दिलेला आहे आणि त्यांना कॉल करून तुम्ही इथं घेऊ शकता. तर खूप अशा छानपैकी मूर्त्या आहेत, बघू शकता तुम्ही.
पंधरा वर्ष, दहा ते पंधरा वर्ष
तुम्ही वापरल्या
हे मुखवटा पंधरा वर्ष चुकते.
लगेच कलर, लगेच लगेच
मनाने.
हो,
कलर सोडून देते ते, लगेच कलर सोडून देते.
ये ते बी तेच आहेत का?
ते तुम्हाला दाखवलं की शायनिंग.
हो,
त्यातलेच आहेत का?
नाही नाही, ते साध्यामध्ये.
साधे आहे
ते साध्या
कसं आहे हे बऱ्याच जणांना समजत.
ते तुमच्या बघण्यावरून बघितलं बघा आणि हे बघा, समजा तुम्हाला वाटत आहे
कानात घालता येते.
पंधरा हजार.
हो का?
नंतर धर बाबा,
काय
ठेव, धर हे. हातात एक.
ती काय बारबार वस्तू घ्यायची गरज नाही <laughs> नसते ते. मग आता कसं आहे मग,
मग तेच ते आता माहित नसते, ठरवून द्यायचं तर लावावं लागते ना किती काय नाही.
हा मग आम्ही त्याच्या आमचं सांगायचं काम आहे, आम्ही सांगतो.
हा
बघा, व्यवस्थित जोड्या घ्यायच्या ना,
एकच रेट सांगा मग सगळ्यांना कसं हे होतंय.
हे बी घ्यावं लागेल.
तुमच्या मनावर पाहिजे असेल तर मग मी लेटेस्ट चाललेला आहे, तुम्ही स्वतःच्या गळ्यात करू शकता.
हा मग ते काय फुलवा त्याचा काय रेट म्हणजे तुम्ही वर ते आता बघितलेला
कोणता वस्तू ते बघितलेलं हाताचं साडेचार हजार सगळं सगळं सगळं.
सगळं सेट पूर्ण
दोन लक्ष्म्या, दोन पिल्ले, चार लक्ष्मीच्या हातात, चार पिल्ल्याच्या.
आणि हे साधेवाले
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो आता, त्याच्यामध्ये अजून पाचशे रुपये कमी होतात दोन्ही हातात धरतात होते. ह्याच्यामध्ये दोन, ह्याच्यामध्ये पाचशे रुपये कमी होतात अजून.
हे केवढा नाही
कोणता? ते हजार रुपये.
हे हाताचं सट हजार रुपये.
हम्म हम्म हे पाचशे हजार
अहो तसं नाही,
पूर्ण सट साडेचार मध्ये म्हणा.
सेट म्हणते.
साडेचार मध्ये सट सांगायला होते. हो का? ह्याच्या सगळं हे ह्याचे पाचशे कमी होतात अजून.
हो
ते पिलोंडाची बी असं आहेत का हे?
हा हाय, सगळंच केलेलं आपण, सगळंच केलेलं.
हा समजा सटच आहे ह्याच्यात.
आणि आता ह्याचा कपडा सुद्धा बघा कोणता कपडा आहे, ह्याचा साधा कपडा आहे बघा, सांगून देत असतो आपण. तुम्हाला बांगड्या वगैरे घालायची गरज नाही, गोट घालू शकता घालायचे असेल तर. बांगड्या सुद्धा ऑलरेडी आहेत बघा, पूर्ण ऑलरेडी आहे. पिल्ल्याला आता पोराला कशा घालतील, पोरीला बांगड्याच आहे. हा हा, पोराचं नाही.
आम्हाला तीन जोड घ्यायचे.
हो घ्या ना, किती घ्या की, भरपूर आहेत आपल्याकडे, भरपूर आहेत.
द्यायचं सांगलं व्यवस्थित.
लक्ष्म्या तीन, हाताचे तीन, सगळे तीन.
आणि विशेष म्हणजे इथं आता तुम्हाला सांगतो, मी टेलर आहे, मी काय कुंभार नाही. इथं पन्नास घर आहेत, कोणालाच फिनिशिंग येत नाही लक्ष्मी. फक्त इथं गणपती कुठं?
आम्ही लय लांबून आलो ह्याच्या ह्याच्यावर नंदन शोधून आलो.
अहो माझ्याकडे पुण्या आणि मुंबईला आतापर्यंत जे जे लक्ष्मी गेल्या सगळे पुण्या मुंबईला गेलेले आहेत.
कुरळ्या काढली ना. हा हा, कुरळ्याच्या खाली.
कुरुळ्याचे, कुरुळ्याचे कालच कालच उभा जोड दिला सुताराच्या इथं, अं, कुरुळ्याला सुतार आहेत का पाचशे
नंदन चुली कुरुळ्या, कुरुळ्याच्या पुढं.
मी इथंच राहतो
ते आम्हाला ते कानातले ते ना.
त्या दोन्ही अविनाश वहिनीला म्हणलं गणपती उडवायचं.
राम राम मामा, काय चाललंय?
पूर्ण झालाच नाही तुझे फोटो काढायला.
हे दोन्ही घ्यावं लागतं. ते साध्यामध्ये घेतला तर हे दोन हजार रुपये. दोन लक्ष्मी दोन पिल्ले, चार लक्ष्मी असल्या तर चार पिल्ले, तसे असते. एवढ्याला ऐका एवढ्याला पडत नाही, कारण कसं मला घेऊन जावं लागेल काही नाही.
नाव काय हो तुमचं?
अविनाश अविनाश नारायण रामगिरवार, राहणार लोहा.
पूर्ण सांगा. बघू शकता मित्रांनो, किती मस्त सुंदर सजावट चालू आहे गणपती बाप्पाची आणि ती जे त्यांच्या मित्रासाठी बनवून देत आहेत त्यांचे, असं त्यांचं म्हणणं आहे. बघू शकता
आपल्या मी कोणती
कशा कलरला
घ्यायची गरज नाही,
ते केवढे वाले आहेत? पंधरा हजार.
छोटच आहे ना ते.
दुसऱ्या कोपऱ्यात ना ते
नाही, त्याला त्याच पूजा जमतात.
मग स्पेशल कोतळे आहेत का ह्या?
त्यासाठी हो का अशी.
हा
कोणते घेतले इथे? ते घेतले तुला? बघले.
चल बाळा उठ चल.
करा तुमच्या संग.